Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो नमस्कार. आज अगदी रोहन आलेला आहे, धीरज आलेला आहे, बागमार आलेले आहे आणि आपण अभ्याघातामध्ये चाललेलो आहोत.
तुम्ही तुमचं काढू शकता.
हां ठीक आहे, हां हां ठीक आहे, ठीक आहे. मी आहे ना वर या, अभ्याघातामध्ये या, अभ्याघातामध्ये या. जावा ना, जावा ना, तुम्ही जावा ना. अच्छा
तर लेखी
नाही, मी तुम्हाला म्हटलं होतं की मी व्हिडिओ करू का या विषयावर, तर तुम्ही म्हटलं होतं TV10 वाल्यांना जे मी उत्तर दिलंय त्याचं उत्तर कॉपी देतो म्हणून.
सर, तुमचा व्हिडिओ चालू आहे.
हां, चालू आहे, चालू आहे. सर ह्यांची माझ्याकडे अशी तक्रार, ऐका ना सर, एक मिनिट फक्त ऐका.
माझी प्रामाणिकपणे विनंती आहे, मी तुम्हाला पुन्हा कुठलंही उत्तर देणार नाही.
अगदी सर
तुम्ही व्हिडिओ जो पण बघ,
ठीक आहे, हरकत नाही.
सर
माझा प्रश्न
हरकत नाही. तुम्ही बंद करणार असेल तर आपण बोलू.
मी बंद का करायचं ह्याचं कारण द्या, मी
इथं
माझी विनंती आहे, ऐका ना.
लगेच बंद. एक एक मिनिट मॅडम, मला फक्त मॅडमची अशी तक्रार आली होती की माझं नाव सांगून तुम्ही सांगितलं की एक आदेश निघालेला आहे जे खोटं आहे. सर अधिकाऱ्यांनी खोटं बोलू नये, पहिली गोष्ट म्हणजे. दुसरी गोष्ट म्हणजे माझं असं म्हणणं आहे की अधिकाऱ्यांनी पहिल्यांदा नियम पाळावे सगळे.
सरांना घ्या ना, सर शूटिंग करतात, त्यांना आपण विनंती करून त्यांना बोललोय मी ऑलरेडी.
सरांना घ्या म्हणजे अटक करा का?
नाही,
मी काय म्हणतो, ऐका
हां थांबा तुम्ही सर, तुम्ही आहे ना
इथं इनलिगल
ऐका ऐका, विषय ऐक मला, मी बोलू का नको आता?
ऐका. हां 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 बोला बोला बोला, कॅमेरात बोला.
अभ्यागत कक्षामध्ये, हां बरं, अभ्यागत कक्षामध्ये नागरिक आपले स्वतःचे प्रश्न घेऊन येत असतात, त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी शूटिंग करू नये.
हां या ना तुम्ही शूटिंग घ्या. बरं,
बाकी तुम्ही करू
अहो नागरिक आहेत ना ते, आम्ही नागरिक लोक बघू आम्ही आमचं काय करायचं आहे.
शकता.
तुम्ही उलट तुमचे नियम पाळा, सगळ्यांनी I card पाळलं घालायला पाहिजे. साहेब साहेब सर तुमचं सांगा की तुमचं I card का नाही आहे, आम्ही कसं ओळखायचं, आम्ही कसं ओळखायचं की तुम्ही अधिकारी आहात?
तुमच्या कोणत्याही प्रश्नाला उत्तर
हां तुम्ही मध्येच नका बोलू. तुमचं I card आहे का?
हे काय?
हां पुढे आहे काय काय?
ऐका ना, वाद घालू नका त्यांच्याशी.
हां हां
त्यांच्या कोणत्याही प्रश्नाला उत्तर द्यायचं नाही. सर, तुम्हाला विनंती आहे माझी, तुम्ही आयुक्त महोदयांची परमिशन घ्या, तुम्ही परत बाहेर बसा.
हां
माझी विनंती आहे.
मी ऐका सर, मी आहे ना, बर बोला बोला.
ऐका ऐका ना, माझं ऐका ना साहेब. हा, मला सांगा किती लोक आले बघा नाही सगळे,
त्यात काय होतं?
मी
प्रत्येकाला काय ना काय
सर, पण इथे
एक
समस्या असतात.
इनलिगल काही
मिनिट, एक कोणतरी बोला साहेब.
ऐका ना,
आता मला ह्यांच्याशी
बोला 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 बोला
ऐका ना,
बोलूया, आता बोलताय ना,
बोला.
बोलायचंच नाही तुमच्याशी,
सर, पण इथे इनलिगल काही
बोलायचं
तुमच्याशी बोलायचंच
चाललेलंच नाही ना
सर, मी पावसात भिजत,
नाही. तुमचं ऐका, तुम्ही पावसात भिजा, तो काय विषय नाहीये. ऐका, माझी विनंती आहे तुम्हाला, तुमच्या सगळ्या प्रश्नाला उत्तर दिले जातील. कृपया ते शूटिंग बंद करावं.
ऐका, मुद्दा बरोबर आहे, त्याच अनुषंगाने आपण अर्ज केलेला आहे.
मुद्दा त्यांचा काय मुद्दा बरोबर नाही.
सर, तुम्हाला फक्त कायद्यानुसार निर्णय घ्यायचा आहे.
ऐका ना, त्यांनी जो त्याला हे उत्तर आहे ना, त्याला हे उत्तर आहे, ठीक आहे ना.
तुम्ही कायदा तोडताय सर, कायदा तोडताय तुम्ही.
असं कुठलंच नाहीये, कुठलंच हे नाही.
राकेश विटकर सरांची सही अभिलेख उपलब्ध नाही.
राकेश विटकर सरांची सही आणि नाहीये.
माझा दुसरा मुद्दा तुम्ही बघा.
मॅडम तुम्हाला मी सांगतो, दुसरी माझ्या सुरक्षेसाठी मला तुमच्या आयुक्तांनी,
हे काय बोलतायत अतिरिक्त आयुक्तांनी यांना काय दिलंय?
कोणी बाहेर आहेत का बघा, MNC कोणी आहे का बघा, बाहेर कोण आहे का अर्जदार?
मला तुमच्या एका माणसानं माझ्यावर अटॅक केला या एरियामध्ये, विटकरांनी.
घ्यावी लागते अशी तुम्ही दाखवा परिपत्रक.
बसा.
बसून घ्या, बसून घ्या.
सर, काय करायचं आता बघा आता, म्हणजे बघा ना ह्यांचं.
नाही, काय करायचं म्हणजे ह्यांचा तक्रार द्यायची, तू शूटिंग घ्या आणि बाहेर आपण बाईट करू ना, बाहेर बाईट करू.
हा ये सर, अभ्यागत कक्षात या.
आणि जे अडवेल ना सर, तुमच्या सगळ्यांचे I card नाही आहेत, याचं उत्तर तुम्ही आयुक्तांना द्यायचे बरं का.
आय कार्डचा वेगळा विषय सर.
हां,
आपल्याकडे सुरक्षा विभागाची माहिती अधिकाराची
मला कामकाज करू द्या, माझी विनंती आहे. तुम्हाला बाहेर काय असेल तुम्ही करा.
आमचंच कामकाज आहे.
हा, तुम्ही बाहेर जाऊन करा ना
हा,
नाही नाही, आमचं तुमच्याशी काम आहे.
मला बाकीचे अर्ज करा. माझी विनंती आहे, तुम्ही बसा.
तुमच्याशीच काम आहे सर, बाहेर या ना सर,
बाकीचे अर्ज थांबलेत ना, माझी विनंती आहे, त्यांना घेऊ दे प्लीज.
हा, हे मी पण अर्जदार आहे सर, मी पण
आम्ही अर्जदार आहे.
ठीक आहे, मग तुम्ही या, तुम्ही बाहेर बसा.
अर्जदार आहे.
ठीक आहे, तुम्ही या, आपण
नाही नाही, बाहेर बसण्याचं कारण नाही.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
जनताचा दरबार आहे. हे पूर्वी पण झाले, हे पूर्वी पण झाले, हे पूर्वी पण झाले. आपण वैयक्तिक भेटू शकतो मग. हे चुकीचा कारभार आहे. नाही, आम्ही इथेच थांबणार सर. तुमच्या मुद्द्यावर, विषयावर काय प्रभाव पडणार नाही. हे सुरक्षा रक्षक काही परिपत्रक नसताना आम्हाला बाहेर काढलाय यांनी. साहेबांनी सांगितलंय, साहेबांनी सांगितलं माझी हत्या करायची म्हणून तुम्ही करणार का गुन्हा, तुम्ही करणार का? मिलिंद जाधवच्या वेळेला सुद्धा तुम्ही असं केलं, व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या वेळेला सुद्धा असं केलं. प्रथम अपील झाल्यानंतर आता तुम्ही मला व्हिडिओ रेकॉर्डिंग पासून बंधन करत नाहीये. दरवेळेस सुरक्षा रक्षकांचं हे असतं.
ते काही लोक बसलेत की आतमध्ये.
अहो, इथं बसलं आणि तिथं बसलं.
दिस इज अभ्यागत कक्ष.
एकेकाचा प्रभाव पडत नाहीये प्रभाव, म्हणून आम्ही एकेकाचा प्रभाव पडत नाहीये तसा, म्हणून आम्ही म्हणतो की आम्हाला
जनसुनावणी काय असते सर?
हे आहे.
अच्छा, कुणाची आज्ञा होती? अधिकाऱ्यांचं नाव सांगा, उपायुक्त नाव सांगा.
टोंगरे साहेब, टोंगरे साहेब, टोंगरे साहेब.
ठोंबरे साहेबांनी तुम्हाला आज्ञा दिली की नागरिकांना बाहेर काढा. ठोंबरे साहेबांनी तुम्हाला आज्ञा दिली की नागरिकांना बाहेर काढा. ठोंबरे साहेबांनी तुम्हाला आज्ञा दिली की नागरिकांना बाहेर काढा. फक्त एक एक. बरं ठीक आहे, तुम्हाला उपायुक्त ठोंबरेंचं आज्ञा आहे. बरं ठीक आहे.
काम करा, तुम्ही बसायचं, तुम्ही घ्या.
हे काम तुमचं आहे, तुमचं काम.
तुमची इच्छा आहे का? ऐका ऐका, ज्या ज्या वेळी तुम्ही इथं काम करायला गेला तुम्ही डिस्टर्ब करता. मला सांगा, बाकीचे लोक कोण आहेत सांगा मला.
तुम्हाला आम्ही डिस्टर्ब करतोय?
तुम्ही डिस्टर्ब करता,
डिस्टर्ब नाही ना सर.
सर, हे public ऑफिस आहे हे.
तुम्ही डिस्टर्ब करता, लक्षात घ्या. public ऑफिस असलं तरी मला सांगा मॅडम, तुम्ही प्रत्येक वेळी यायचं, प्रत्येक वेळी हे अडवायचं चांगलं आहे का सांगा मला.
काय डिस्टर्ब केलं?
अडवतं
अडवलंय का?
बाकीचे अडवताय
कुठे सर?
ऐका ना सर,
तुम्ही, हे अडवताय.
तुम्ही अडवलंय मला,
ऐका
सर,
तुम्ही मला
हे
तुम्ही
ना सर.
तुम्हाला वेळोवेळी सांगितलंय मी.
सर,
कायद्यानुसार तुम्ही काम, सर तुम्ही काम, सर तुम्ही काम
हे शूटिंग बंद करा, शूटिंग बंद करा, शूटिंग बंद करा.
आमचं काय म्हणणं आहे माहितीये का?
करावं, एवढीच आमची अपेक्षा आहे सर.
पीएमसी ला कंप्लेंट केली, क्लोज जर करत असेल तर
मला तुमच्याशी ऐका ना, माझ्याशी
जाऊ दे, मलाही बोलायचं
काय करायचं?
तुम्हाला वाद घालायचा.
नाही का, जाऊ दे सोड.
क्लोज करत असेल
हा मग तुम्ही लांब राहा बरं का, जो मला हात लावेल ना त्याची Police कंप्लेंट करणार मी. लांब राहा, लांब राहा.
तुम्ही पण बघा ना सर, कायद्यात काय नियम आहे त्यानुसार निर्णय द्या ना आम्हाला.
काय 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 साहेबांनी सांगितलं ते आम्ही बघू ना साहेबा.
हे माझं कामच
चला
कंप्लेंट करा.
आमचा जो मुद्दा आहे,
परत ते सर, नाही नाही, कंप्लीट करणार. हां, कंप्लीट करणार मी. हां, this is wrong.
is it on
ठीक आहे ना? हां, it is on, it is on, it is on.
माहिती मी पहिलं काय सांगितलं?
sir? 22 तारखेला मी आलो.
शूटिंग बंद करा, मग जाऊ.
मी काय सांगितलं तुम्हाला?
मला हात बाजूला सारखा एक मिनिट प्लीज, माझी रिक्वेस्ट आहे साहेबा, माझी प्लीज रिक्वेस्ट,
मी पण तुम्हाला सांगतोय, मी
ते जर तुम्हाला हात लावत
शूटिंगच्या मध्ये येऊ नका.
तुम्हाला काय
नसतील ना.
नाही नाही नाही,
सांगतोय, अभ्यागत
तुमचं नाव सांगा साहेब. नाईक साहेब.
सर, परत आता वारंवार परत तेच होतंय बरं का, परत तेच होतंय.
कक्षामध्ये नाही का, परत परत पुन्हा तेच होतं. पण मी
हां,
तुम्हाला सगळी कल्पना आहे सर.
तुम्हाला सुरुवातीला काय सांगितलं?
माझं काय म्हणणं आहे माहिती
मी सुरुवातीला काय सांगितलं?
तू उनको बोल, उनको बोल.
का, मी
अभ्यागत कक्षामध्ये
22 तारखेचा आहे सर.
अपील आपलं चालू असताना मी
हे बघा,
ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे ना, जाऊ दे.
तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही होता केबिन मध्ये, बरोबर आहे का नाही?
चल चलो फिर चलो, चला चला चला. आपण आहे ना याच्यावर.
सगळं माहिती.
हां हां
अभ्यागत कक्षेचा विषय आहे. मी माझ्या वाक्य वापरतो.
अहो सर, आपण नागरिकांचं करतोय का? आपण आपल्या अडचणीचं करतोय.
साहेबा, एक मिनिट, मला फक्त तुमचे सर येनपुरे साहेब, तुमचं तुम्ही जाधव आणि
ठरवले सर.
आणि सर, आता मला काय
नाईक साहेब.
नाही
म्हणायचं, हे क्लिअर
हां
नाही, ठोंबरे सरांचं सुद्धा घ्या.
झालेलं आहे.
हां, नाही घ्यायचं त्यांचं पहिल्यांदा घ्यायचं आहे, त्यांचं पहिल्यांदा घ्यायचं.
प्रशांत ठोंबरे हे वारंवार वारंवार हे अडवणूक करतात नागरिकांना. फक्त ह्या मॅडम ज्या आहेत ह्या पारदर्शक असतात, ह्या बोलतात कॅमेरावर सुद्धा.
हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हां हां, नाही नाही, तुम लोग कॅमेरा निकालो, शूटिंग करो, कॅमेरा काढा, शूटिंग करा. त्याशिवाय ते बघा मी माझं चालू आहे, त्यांना जाऊ दे, उठून गेले तर त्यांची त्यांची मर्जी.
Give me your phone.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.